सतेज काव्यमंच आयोजित महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे गटनेते, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन इथं महाराष्ट्रातील एकशे एक कवींचं एक दिवसीय भव्य काव्य संमेलन होणार असल्याची माहिती सतेज काव्य मंचचे प्रमुख सुरेश केसरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. माजी गृहराज्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एकशे एक्कावन्न कवींच्या भव्य काव्य संमेलनाचं आयोजन राजर्षी शाहू भवन इथं करण्यात आल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक डॉक्टर सतीश कुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या काव्य संमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ निर्माते आणि साहित्यिक ॲडव्होकेट डॉक्टर रमेश विवेकी यांच्या हस्ते होणार असून आमदार सतेज पाटील, धम्म अभ्यासक भदंत एस संबोधी थेरो, पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, कोल्हापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके, कोर्टाच्या पायरीवरून या ग्रंथाचे लेखक ॲडव्होकेट कृष्णा पाटील, कवी, लेखक, प्रकाशक आणि दिग्दर्शक अनिल म्हमाने, संविधान ग्रंथावरील महापरीक्षेचे विजेते ॲडव्होकेट मंचकराव डोणे, निर्मिती प्रकाशनच्या प्रकाशिका डॉक्टर शोभा चाळके, धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा ॲडव्होकेट करुणा विमल यांची विशेष उपस्थिती असणार आहे. महाराष्ट्रातील लोकप्रिय काव्यसंमेलनात मान्यवर कवी आपल्या कविता सादर करणार आहेत. पत्रकार परिषदेला संजय ससाणे, अनिता काळे, भगवान माने, विश्वासराव तरटे, अंतिमा कोल्हापूरकर, संभाजी थोरात, शिवाजी चौगले, महादेव चक्के, संतराम जाधव उपस्थित होते.